आम्ही कुठल्या योजनांना कात्री लावली नाही. आम्ही सगळ्या पूर्वीच्या योजना चालू ठेवत अधिकचा विकास कामाला, इन्फ्रास्ट्रक्चरला निधी देण्याचं काम हे केलेलं आहे. हे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला सगळ्यांना जाणवेल. उद्योग असेल, पायाभूत सुविधा असेल, कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्र व पर्यटन असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, या सगळ्या कामामध्ये आपण मदत केलेली आहे. मला तुम्हाला दुसरं एक या निमित्तानं सांगायचंय की एकंदरीतच अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर सादर करत असतात त्यावेळेस केंद्र सरकारने काही शिस्त लावलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे? आपलं स्थूल उत्पन्न एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये. एकूण कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्केपेक्षा आतमध्ये असायला पाहिजे. आपण ते कर्ज अठरा पॉईंट सत्या सत्याऐंशी टक्के ठेवलेलं आहे, म्हणजे ते वीस टक्केच्या देखील आत आहे. आज देशामध्ये फक्त दोनच राज्य वीस टक्केच्या आत त्यांच्या स्थूल उत्पन्नाच्या कर्जाच्या बाबतीमध्ये आहेत, ते म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र. आपण एकंदरीत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एक लाख पस्तीस हजार सातशे त्र्याऐंशी कोटी रुपये इतकं कर्ज उभारणीचं अपेक्षित आहे. ती रक्कम स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्केच्या आतमध्ये असली पाहिजे. तुम्ही पण ऐकलं असेल, विरोधक म्हणत होते आता हे तीन टक्क्याच्या पुढे गेले. आम्ही ती दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के ठेवलेली आहे. म्हणजे सात लाख वीस हजार सात लाख वीस रुपयाचा अर्थसंकल्प सादर करत असताना जे काही केंद्र सरकारने ठरवून दिलेले वित्तीय निर्देशांक आहे त्या कुठल्याही निर्देशांकाला आम्ही त्याच्या बाहेर गेलेलो नाही. त्या वार्षिक कर्ज उभारणीच्या बाबतीमध्ये असेल किंवा स्थूल उत्पन्न कर्जाच्या पेक्षा जास्त तुमचं पंचवीस टक्केच्या आतमध्ये राहिलं पाहिजे, हेही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारचा आमचा हा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे ज्यांना अर्थकारण माहिती आहे, ज्यांना अर्थकारण माहिती आहे ते सगळे जण या अर्थसंकल्पाचं कौतुकच करतील. उगीचच फापट पसारा आम्ही वाढवलेला नाहीये. जे आपल्या आर्थिक शिस्तीला पटेल, जमेल, झेपेल अशा पद्धतीचा संतुलित अर्थसंकल्प आम्ही राज्याच्या जनतेला दिलेला आहे. त्याच्यात आरोग्य असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल, त्याच्यामध्ये कुठलाही घटक, शेतकरी असेल. मला तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची, त्यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये एक वैशिष्ट्य आहे की सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प देत असताना डीपीसीचा निधी आम्ही दोन हजार कोटीनं गेल्या वर्षीपेक्षा वाढवला, जिल्हा वार्षिक योजनेचा. आम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी हा बेचाळीस टक्क्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढवला. आम्ही आमच्या आदिवासी विकास विभागाचा निधी हा चाळीस टक्के गेल्या वर्षीच्या पेक्षा वाढवला. म्हणजे हा समाजातला जो घटक आहे त्याही घटकाला कुठेही आम्ही कमी निधी देण्याचं काम केलेलं नाही. मग अल्पसंख्याक घटक असेल, मग ओबीसी घटक असेल, सर्वसाधारण असेल, साधारण गरीब वर्गाला डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कृषी क्षेत्रात गेल्या वर्षी निराशाजनक कामगिरी होती. आपला विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता, मात्र यंदा चोवीस पंचवीसच्या कृषी क्षेत्राचा विकास दर हा महाराष्ट्राचा आठ पॉईंट सात पर्यंत टक्केपर्यंत सुधारलेला आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही शेती उत्पादनात देखील मूल्यवर्धन, सिंचन सुविधा, विजेची गरज भागवण्याच्या करता सौर ऊर्जा, आम्ही तर उद्याच्या पाच वर्षाच्या करता सौर ऊर्जाचं असं नियोजन केलेलं आहे. हे मग मागाशी मी घराचं सांगितलं, ग्रामीण भागातल्या वीस लाख घरांना आम्ही सौर ऊर्जा पॅनलवर बसवणार आहे आणि त्याच्यातून त्यांना लागणारी जी वीज आहे, त्यांची जी महिन्याची गरज आहे ती सगळी आम्ही सौर ऊर्जातनं भागवणार आहे. त्या पॅनलमधनं त्या पॅनलमधनं भागवणार आहे. म्हणजे त्या वीस लाख लोकांना कुठेही विजेचं बिल द्यावं लागणार नाही. हा आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही ऍडिशनलचे पन्नास हजार रुपये कुणाला, ह्या घटकाला, त्या घराच्या बद्दल त्यांचं शौचालय, त्यांचं बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्याकरता सौर ऊर्जेच्या प्रकल्पासहित त्याच्यामध्ये ऍडिशनलचे दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही हा सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प महाराष्ट्र थांबणार नाही, विकास लांबणार नाही, अशा प्रकारचा अर्थसंकल्प. आणि केंद्र सरकारमधले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला होता विकासाचा, त्या विकासाला अनुसरूनच त्यांनी देशाचा विकासाचा हे मांडलेलं होतं, धोरण मांडलेलं होतं. आम्ही राज्याच्या विकासाचं धोरण मांडून त्या धर्तीवर हा अर्थसंकल्प मांडण्याचं काम केलेलं
दादा दादा तुम्ही दादा तुम्ही गेले अकरा अकरा अर्थसंकल्प मांडले.
दादा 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 विधानसभा
आपल्यावर वर्षागणिक कर्जाचा बोजा वाढतोय, पण कर्जाची परत.
आहे. आम्ही देण्याच्या संदर्भात नाही म्हटलेलोच नाही,
आणि पण सत्तेत आले तर लगेच देऊ असं म्हटलं होतं तुम्ही जाहीर तुमच्या जाहीरनाम्यात ही आहे.
ते लगेच देऊ म्हटलेलं नव्हतं. माझं अहो माझं एक उदाहरण दाखवा, दाखवा जाहीरनामा मला.
लाडक्या बहिणी बोलतात पंधराशे रुपये देऊन आमची फसवणूक केली आहे.
मला एकच मिनिट, मला वाद घालू नका, मला जाहीरनामा दाखवा. आम्ही सांगितलेलं होतं पुढं सरकार आमचं आल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी वाढ करू.
आता आमचं सरकार आलेलं आहे. पहिल्यांदा आम्हाला आर्थिक शिस्त लावायची होती. ती आर्थिक शिस्त लावण्याचं काम आणि वित्तीय निर्देशांक जे ठरवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये यत्किंचितही बाजूला न जाण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ज्या योजना आम्ही दिलेल्या होत्या वीज माफीची आणि आमच्या लाडक्या बहिणीची, त्या योजनांना पण भरीव अशा प्रकारची तरतूद आम्ही अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आता विरोधक तर आधी म्हणत होते हे सत्तेवर आल्यानंतर पुन्हा या योजना बंद करतील. तुम्हाला आठवत आहे माग सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी वीज माफीचा निर्णय घेतला आणि नंतर जे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीमध्ये त्यांनी ती योजना बंद केली. त्यांनी सांगितलं की सरकार निवडून येण्याच्या करता हा जाहीरनामा, सॉरी जाहीरनामा नाही, नाही नाही चुनाव इलेक्शनच्या मध्ये जो काही त्यांनी जाहीरनामा सादर केलेला होता त्याच्यातलं ते एक हे होतं. उलट आम्ही ह्या सगळ्या योजना ठेवून पायाभूत सुविधाला मी किती पैसे, तुम्ही ऐकत होता का नव्हता, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला आणि त्याच्यात महापुरुषांची पण स्मारकाच्या बद्दल फार महत्वाचा निर्णय आम्ही या अर्थसंकल्पामध्ये घेतलेला आहे.
दादा, दादा, तुम्ही तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस दोघंही आर्थिक शिस्तीबद्दल बोलताय. आर्थिक बेशिस्त नावाचा जो काही प्रकार या सगळ्या याच्यात दिसतोय तुम्हाला, तो नेमका कुठे दिसला? वाटेल त्याला वाटेल तसा निधी देणं ही आर्थिक
नाही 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 एक मिनिट. या संदर्भामध्ये विकास कामाला निधी देण्याचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघितलं नीट जर तर अर्थसंकल्पाचं पुस्तक वाचलं, अर्थसंकल्प वाचला तर तुम्हालाही ते लक्षात येईल की हे सगळं उद्याची पंचवीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून, आता आम्ही उद्याची पाच वर्षच डोळ्यासमोर ठेवून त्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. केंद्र सरकारचा राज्यांना मिळणारा मोठ्या प्रमाणावरचा निधी हा विविध योजनांचा आपण राज्यामध्ये आणण्याचं काम करतोय. आम्ही त्याच्यामध्ये सव्वा लाख कोटी रुपये केंद्र सरकारने पन्नास वर्षाच्या परत पन्नास वर्षानंतर परतफेड करायची बिनव्याजी आहे, त्याला आम्ही साधारण बारा हजार कोटी रुपयाची तरतूद ही अर्थसंकल्पात केलेली आहे. की आमचे केंद्र सरकार राज्य सरकार एका विचाराचं असल्यामुळं मोदी साहेबांच्या मागे लागून त्यांच्याकडे व्यवस्थितपणे आपण जे केंद्र सरकारला कार्यक्रम लागतो तो देऊन तेवढा निधी आपण आणण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम आपण बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीने, पन्नास वर्षानंतर ती परतफेड येणार आहे, त्या पद्धतीनं आपण तो आणलेला. अशा प्रकारे वेगवेगळ्या योजना केंद्राच्या पण ह्या आपण आपल्यामध्ये घेऊन आपल्या राज्याच्या योजनेचा सपोर्ट त्याला देऊन आपण हा सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प.
दादा, विपक्ष सवाल पूछ रहा है कि दादा ने अपना वादा पूरा लाडकी बहनों को इक्कीस सौ रुपए देने वाले थे, वो नहीं दिए गए।
एक मिनट, किसने बताया?
ये विपक्ष सवाल पूछ रहा है.
हाँ सुनो, मेरा एक एक कुछ मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था. एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो. मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियां दी थी. मैंने वहां मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था, लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा. लेकिन महायुति सरकार ने हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहिरनामा दिया था उसमें ये था, ये सही है. उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं. हमने कभी डिनाई नहीं किया है. हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे.
दादा, लाडकी बहीण दादा, लाडकी बहीण योजनेत बत्तीस हजार कोटींची आता सांगितली.
उत्तर आणि महागाईवर आपण काही बोलले
गेल्या वेळेस सेहेचाळीस हजार कोटी होते, तर ही दहा हजार कोटी कमी केले की?
आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, मागच्या वेळेस मी जुलैमध्ये अर्थसंकल्प सादर केला होता पावसाळी अधिवेशनामध्ये, त्याच्यात ते जाहीर केलेलं होतं. आता माझ्याकडं पावसाळी अधिवेशनला पुरवणी मागण्या देता येतात, मला डिसेंबरला पुरवणी मागण्या देता येतात. त्याच्यामुळं जसे जसे पैसे लागतील तसे तसे त्या ठिकाणी पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये मला जिथं कमी पडेल असं वाटेल त्यावेळेस मी अशी जी आम्ही त्याबद्दलचे प्रस्ताव, त्याचे डिमांड्स ज्याला आपण म्हणतो त्या ठेवू आणि त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्याच्यापासून कुठं बाजूला जाणार.
आईपीएल को टैक्स माफी जो है वो सरकार ने दिया है.
आम्ही पहिल्यांदा एक हे सगळं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, संतुलित अर्थसंकल्प, शिस्त लावणारा अर्थसंकल्प हा आम्ही त्या ठिकाणी सादर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या करता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रावधान आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. खताचा खर्च कसा कमी होईल, पाण्याची बचत कशी होईल, उत्पादकता त्यांची कशी वाढेल, या सगळ्या गोष्टीचा विचार आम्ही त्या ए आय मध्ये केलेला आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे. या प्रकारे आमचं काम चाललेलं. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, त्या सगळ्या गोष्टी करत असताना साधारण राज्य प्रगतीपथावर पुढे नेत असताना कुठल्याही भांडवली खर्चावर आम्हाला काटकसर करायची नव्हती. कुठं बिल आलं?
बिल आलंय.
नाही रे बाबा आलं.
वाटप झालेलं नाही. या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटलांनी सभा
नाही, ते काही सांगतात, त्यांना काय आता कुठला मुद्दा मिळालेला नाही ना म्हणून काही सांगतात. मला बिल दाखव.
दादा, ऑनलाईन
त्यांनी ऑनलाईन बिल आलेलं आहे.
तीन पाच, ऐक ना बाबा, तीन पाच साडेसात त्याचं वीज बिल माफ झालेलं आहे. माफ नाही, माफ नाही. राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांचे जवळपास सतरा ते साडेसतरा हजार कोटी रुपये हे महावितरणला भरत असते.
दादा, जे मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वीची थकबाकी.
आहे ती वसूल केली जाणार आहे का नाही केली जाणार आहे, ती वेव केली जाणार आहे?
अहो, मागेच सांगितलेलं आहे की हो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस ऊर्जा खातं त्यांच्याकडेच होतं, आजही त्यांच्याकडे आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही, अशी स्वतः घोषणा केलेली होती. मध्ये आता जॅकेट कुठलं घालायचं, मागच्या वेळेस तसंच होतं, पुन्हा तेच घातलं तर काही न वाटायचं याला याला दुसरी जॅकेट आहेत का नाही. म्हणून आता मी एक तुम्ही आता आठवण करून दिली म्हणून मी ज्यावेळेस रिप्लाय देणार आहे, आता उद्या आणि परवा अर्थसंकल्पावर चर्चा आहे, रिप्लाय देताना वरच्या सभागृहात आमचे आशिष जयस्वालजी देणार आहेत, खालच्या सभागृहामध्ये मी देणार आहे, त्यावेळेस तशा कलरचं जॅकेट घालून.
दादा, काँग्रेस.